नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कैरीचं लोणचं खाल्ला असाल, मुरब्बा खाल्ला असाल, सर्व काही आपण कैरीचे खूप काही रेसिपी आपण करतो, खातो, पण आज आपण कैरीचा मेथांबा करणार आहोत. एकदम मस्त गोड, आंबट, तिखट सगळी काही त्याच्यामध्ये चव असते आणि खायला पण खूप छान. लोणचं, मोठं लोणचं आपण टाकेपर्यंत हे तात्पुरतं म्हणून आपण रोज करून खाऊ शकतो. एक दिवस करून ठेवला तर एक 7-8 दिवस टिकते हे, खूप छान लागते. आणि अशी मस्त जराशी जास्त आंबटही नाही, जास्त सपकही नाही, अशी तोतापुरी कैरी आणायची. ही अशी मिळते बाजारामध्ये, खोबर टाईप राहते ही, मस्त लागते ही कैरी. अशी कैरी आणायची मस्त. तुम्हाला जर वरची साल काढू वाटत नसली तर काढू नका, आम्हाला काढू वाटते म्हणून आम्ही वरची साल काढून टाकलेली आहे. बघा अशापैकी असं वरची छान साल काढली ना, ते लोणचं लवकर मुरतंय आणि खायला पण छान लागते, म्हणून अशी साल काढून टाकलेली आहे. असे 2 आंबे करून घेतलेले आहेत वरची साल काढून. एकदम मस्त असा मेथांबा बनतो, खायला खूप छान लागतो हा मेथांबा. तर चला मग वेळ कशाला घालवायचं, बघूया आपण पुढला मेथांबा कसा बनवते आई ते. हे बघा तेल तापलेलं आहे, जिरा आणि राई टाकून घेतलेला आहे आणि मेथ्या टाकून घ्यायच्या. आता आता आंब्याचे हे फोडी घालून घ्यायच्या. थोडा पिवळा आणि थोडासा पांढरा आंबा होता, थोडा पिकलेला आणि थोडा कच्चा होता आंबा. छान मिक्स करून घ्यायचं. खूप सोपी झटपट होणारा मेथांबा आहे हा. छान थोडं थोडं ट्रान्सपरंट होत राहते आता ते, एकदम चकाकी येत राहते त्या आंब्याला. आता वरती आपण गूळ टाकून घेऊया. असं छान गूळ टाका, तुमच्या आवडीनुसार जेवढं लागेल तेवढं टाका आणि त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्या. त्याचंच पाणी सुटेल आता आंब्याचं आणि गुळाचं. हे बघा असं आता तुम्ही कसं पाणी सुटलेलं आहे एकदम मस्त गुळाचं. त्याच्यामध्ये आंबा जे शिजतंय ना, एकदम मस्त असा आंबट, गोड, तिखट, खारट सगळी काही चव असते त्याच्यामध्ये. आणि हा मेथांबा शरीराला खूप छान असतो. लाल मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. आता छान मिक्स करून घ्यायचं. खूप झटपट होणारा मेथांबा आहे आणि हा मेथांबा वर्षभर टिकू शकतो, काहीच नाही. फ्रीजमध्ये ठेवायचं आणि पाण्याचा चमचा लावायचा नाही. खूप छान खायला, जेव्हा आपल्याला हे सुग्गी असते तेव्हाच खायला मिळते, तर वर्षभर साठवून ठेवताल ना तेव्हा या आंब्याचा स्वाद तुम्ही घेऊ शकता. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, एकदम मस्त मेथांब्याला बघा तुम्ही गुळाचा कलर. आता ह्याला छान शिजवून घ्यायचं, तुम्हाला दाखवते पुन्हा. तर कलर आले आणि तुम्हाला नक्की सांगा तुम्ही की तुम्हाला हा कलर कसा दिसतोय ते मला. तर बघू शकता किती सुंदर कलर आला याला, एकदम भारी. हे बघा एकदम छान असा मेथांबा इतका भारी लागतो मुलांना की नाही. तुम्ही ज्या हे ते म्हणता ना त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही हे मस्त असं चपातीला स्प्रेड करायचं, रोल करायचं आणि द्यायचं. मुलं इतक्या आवडीनं खातील. पुरीसोबत, चपातीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही हा मेथांबा. घरचे वडीलधारे सुद्धा माणसं ह्या उन्हाळ्याला काय म्हणतात, तोंडाला चव नाही, तर हे करून द्या, तुम्हाला एकदम भारीच भारी चव येईल.
तर मग तुम्हीसुद्धा असा मेथांबा नक्की करून बघा आणि कसा झाला होता ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन ताईदादा असतील तर. धन्यवाद. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.